कधी विचार केला आहे की हे आपले मोठे मोठे खंड, अख्खेच्या अख्खे देश पृथ्वीवर तरंगतात कसे? त्यांना कोण हलवतं? ही प्रचंड ताकद येते कुठून? याचं उत्तर आपल्याला वर नाही तर हजारो किलोमीटर खाली पृथ्वीच्या आत मिळणार आहे. चला तर मग बघूया आत काय दडलंय. तर आपण ज्या जमिनीवर उभे आहोत तिच्या खाली काय आहे? म्हणजे बघा, वरती जे काय घडतंय ते समजून घ्यायचं असेल तर आधी आत डोकावून बघावं लागेल. आणि इथे आपल्याला दिसतायत पृथ्वीचे मुख्य थर. सगळ्यात वरचं कवच, मग मधलं प्रावरण आणि एकदम आत गाभा. आपलं उत्तर याच रचनेत कुठेतरी लपलेलं आहे. आता गंमत बघा, पृथ्वीच्या आत बघण्याचे ना दोन मार्ग आहेत. भूगर्भशास्त्रज्ञ जणू दोन वेगळे चष्मे वापरतात. एक चष्मा सांगतो की हे थर कशापासून बनलेत, म्हणजे त्यांची केमिकल कॉम्पोजिशन काय आहे. पण दुसरा चष्मा तो आपल्याला सांगतो की हे थर वागतात कसे, म्हणजे ते कडक दगडासारखे आहेत की चिकट मधासारखे. आणि हा जो दुसरा दृष्टिकोन आहे ना, तोच आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे. आणि इथेच सगळा खेळ आहे. डावीकडे बघा, हे झाले रासायनिक थर, म्हणजे ते कशाचे बनलेत. पण उजवीकडे जे आहेत ते भौतिक थर आहेत. आणि हाच तर मुद्दा आहे, कारण इथे महत्वाचं हे नाहीये की ते कशाचे बनलेत, तर महत्वाचं हे आहे की ते वागतात कसे. ते कडक आहेत की वाहतात. भूस्तरांच्या हालचालीचं सगळं रहस्य याच फरकामध्ये आहे. तर मग आपल्या या कथेचा हिरो कोण? तो आहे लिथोस्फिअर. हाच तो पृथ्वीचा कठीण ठिसूळ बाहेरचा थर आणि याचेच तुकडे म्हणजे आपल्या टेक्टॉनिक प्लेट्स. आपण ज्या जमिनीवर उभे आहोत ना, तो याच लिथोस्फिअरचा एक भाग आहे. बरं, मग हा लिथोस्फिअर तरंगतो कशावर? तर तो तरंगतो ॲस्थेनोस्फिअरवर. विचार करा, हा जणू एक महाकाय कन्व्हेअर बेल्ट आहे आणि या बेल्टवर आपल्या लिथोस्फिअरच्या कडक प्लेट्स अगदी हळू हळू सरकत राहतात. ओके, तर आता आपल्याकडे काय आहे? कडक प्लेट्स आहेत आणि त्याखाली एक वाहणारा थर पण आहे. पण मग मूळ प्रश्न तोच राहतो, या अवाढव्य प्लेट्सना ढकलतं कोण? ही ताकद येते कुठून? उत्तर अगदी सोपं आहे, उष्णता. पृथ्वीच्या आतून येणारी प्रचंड उष्णता. ही कल्पना तशी नवी नाही. प्लेट टेक्टॉनिक्सचा सिद्धांत मानले व्हायच्या कित्येक दशकं आधी आर्थर होम्स नावाच्या शास्त्रज्ञांनी ही गोष्ट मांडली होती. त्यांनी काय म्हटलं की पृथ्वीच्या आतलं जे प्रावरण आहे ना, ते म्हणजे जणू काही उकळत्या पाण्याचं भांडं आहे आणि त्यात उष्णतेमुळे प्रवाह तयार होतात. आणि याच प्रवाहांना म्हणतात संवहन प्रवाह किंवा कन्व्हेक्शन सेल्स. कल्पना करा, आतून गरम झालेला पदार्थ हलका होऊन वर येतो, पृष्ठभागाजवळ येतो, थंड होतो, जड होतो आणि मग परत खाली जातो. हे चक्र सतत अविरतपणे चालू राहतं, जणू काय एक नैसर्गिक महाकाय कन्व्हेअर बेल्ट जो खूप हळू चालतोय. पण थांबा, इथे एक महत्वाचा ट्विस्ट आहे.
आपण पातेल्याला कसं खालून गरम करतो, तसं इथे नाहीये. पृथ्वीचं प्रावरण आतूनच गरम होतं. जवळजवळ ऐंशी टक्के उष्णता ही आतल्या युरेनियमसारख्या किरणोत्सर्गी पदार्थांमुळे तयार होते. आणि यामुळे काय होतं माहितीये? गरम पदार्थाला वर ढकलण्यापेक्षा थंड आणि जड झालेला पदार्थ जो खाली ओढला जातो ना, ती शक्ती जास्त प्रभावी ठरते. आता ही प्रक्रिया आपल्याला वाटेल की किती हळू आहे, पण फिजिक्सच्या भाषेत बोलायचं झालं तर ही प्रचंड शक्तिशाली आहे. शास्त्रज्ञ याला रेले नंबर वापरून मोजतात आणि पृथ्वीचा रेले नंबर इतका प्रचंड आहे की तोच सांगतो की हे संवहन अत्यंत जोरदार आणि प्रभावी आहे. म्हणजे यात अफाट ऊर्जा आहे. ठीक आहे, सिद्धांत तर मस्त आहे, ऐकायला छान वाटतो, पण तो खरा आहे का? तो प्रत्यक्षात लागू होतो का? चला बघूया. हा साधासा वाटणारा संवहनाचा सिद्धांत आपल्या पृथ्वीवरच्या मोठ्या मोठ्या गोष्टींना किती बरोबर एक्सप्लेन करतो. या सिद्धांताचं सगळ्यात मोठं यश म्हणजे त्याने स्लॅब पुल ही गोष्ट समजावून सांगितली. स्लॅब पुल म्हणजे काय? तर जेव्हा एखादा प्लेटची कडा थंड आणि जड होऊन आत प्रावरणात बुडायला लागते, तेव्हा ती अक्षरशः अख्ख्या प्लेटला आपल्या मागे खेचते. हे तर थेट संवहनाचं उदाहरण झालं. थंड, जड पदार्थ खाली खेचला जातोय. आणि आता बघा, हा आहे आहा मोमेंट. सिद्धांतानुसार काय व्हायला पाहिजे? समुद्राचा तळ जसा जसा जुना होईल तसा तो थंड होऊन खाली बसायला हवा, म्हणजे समुद्राची खोली वाढायला हवी. आणि हा आलेख बघा, ती काळी रेषा म्हणजे सिद्धांत आणि ते सगळे बिंदू म्हणजे प्रत्यक्ष मोजमाप. ते अगदी परफेक्ट जुळतायत. विज्ञानात असं क्वचितच घडतं की एखादा सिद्धांत इतक्या अचूकपणे वास्तवाला स्पष्ट करतो. हे खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर प्लेट्स किती वेगाने सरकतात, समुद्राची खोली किती आहे आणि जमिनीतून किती उष्णता बाहेर येते, या सगळ्या मोठ्या गोष्टी हा साधा संवहन सिद्धांत अगदी बरोबर स्पष्ट करतो. पण थांबा, कथा इथे संपत नाही. सगळं इतकं सोपं असतं तर काय हवं होतं? हा इतका सुंदर दिसणारा सिद्धांत काही खूप मोठ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकत नाही. आणि इथूनच आपल्या कथेत एक नवीन ट्विस्ट येतो. आणि इथेच हा साधा सिद्धांत फसायला लागतो. डावीकडच्या चित्रात बघा, मॉडेलनुसार प्रवाह कसा एकदम गुळगुळीत आहे, एकसंध आहे. पण उजवीकडे बघा, ही आपली पृथ्वी आहे, जी अशा तुकड्यांमध्ये, प्लेट्समध्ये विभागलेली आहे. म्हणजे सिद्धांत आणि वास्तव यात जमीन आसमानाचा फरक आहे. आणि हाच तो करोडो रुपयांचा प्रश्न आहे. जर आतलं प्रावरण एका द्रवासारखं वाहतंय, तर मग वरचा पृष्ठभाग कडक प्लेट्समध्ये का तुटला? तो पण तसाच वाहिला पाहिजे होता, नाही का?
ह्या समस्येला शास्त्रज्ञ म्हणतात स्टॅग्नंट लिड प्रॉब्लेम, म्हणजे स्थिर झाकण. मॉडेलनुसार तर पृथ्वीचा पृष्ठभाग इतका थंड आणि कडक असायला हवा की तो एकाच जागी गोठून बसला पाहिजे, एका स्थिर झाकणासारखा. आणि गंमत म्हणजे शुक्र आणि मंगळ ग्रहांवर तसंच आहे. मग आपली पृथ्वीच अशी वेगळी का? आणि दुसरी अडचण तर याच्यापेक्षाही मोठी आहे. जरा विचार करा, संवहन म्हणजे काय? वर खाली आणि दूर जवळ अशी होणारी हालचाल. शास्त्रज्ञ याला पोलायडल प्रवाह म्हणतात. पण आपल्या पृथ्वीवर काय होतं? कॅलिफोर्नियाचा सॅन अँड्रियास फॉल्ट आठवतोय? तिथे प्लेट्स एकमेकांना घासून बाजूला सरकतात. ही जी साईड टू साईड हालचाल आहे ना, तिला टोरायडल प्रवाह म्हणतात. आणि या हालचालीबद्दल आपलं संवहन मॉडेल काहीही सांगू शकत नाही. आणि ही काही छोटी मोठी गोष्ट नाहीये. हा चार्ट बघा. प्लेट्सच्या हालचालीतली जवळजवळ पन्नास टक्के एनर्जी, अर्धी ऊर्जा या टॉरॉयडल म्हणजे साईडच्या हालचालीत वापरली जाते, जी आपल्याला अजूनही नीट समजलेली नाहीये. म्हणजे आपल्या सिद्धांतात ही एक खूप मोठी रिकामी जागा आहे. तर मग याचा अर्थ काय घ्यायचा? सिद्धांत चुकीचा आहे? नाही, अजिबात नाही. याचा अर्थ फक्त एवढाच आहे की आपण आज आधुनिक भूभौतिक शास्त्राच्या एका अशा टप्प्यावर उभे आहोत जिथे पुढे खूप रोमांचक आव्हानं आहेत. हे जे सगळं कोडं आहे ते आपण तीन सोप्या स्टेप्समध्ये मांडू शकतो. एक, प्रावरण द्रवासारखं वाहतं. दोन, पृष्ठभाग कडक प्लेटसारखा वागतो. आणि तीन, मग एकापासून दुसरं तयार होतं तरी कसं? या दोन गोष्टींना जोडणारा दुवा नेमका कोणता, हेच शास्त्रज्ञ आजही शोधत आहेत. आणि हे वाक्य बघा, ते आपल्याला या वैज्ञानिक प्रवासाच्या अगदी योग्य ठिकाणी आणून सोडतं. प्लेट्स का हलतात हे आपल्याला माहितीये, त्यामागे संवहन आहे. पण त्या प्लेट्स आल्या कुठून? म्हणजे प्रावरणाच्या त्या प्रवाही समुद्रातून हे असे कठीण वेगळे तुकडे तयारच कसे झाले? हे भूविज्ञानातला आजचं सगळ्यात मोठं कोडं आहे. आणि कोण जाणे, कदाचित याच कोड्याच्या उत्तरात आपली पृथ्वी इतर ग्रहांपेक्षा इतकी जिवंत आणि वेगळी का आहे याचं रहस्य दडलेलं असेल.